Shri Swami Samarth मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललं तुमचं नक्की सांगा बरं का. आज जे तुम्ही तव्यावर बघतात हे ना ओल्या लसणाचे असे चिले आहेत. हो, हिवाळा सुरू आहे, मस्त भाज्या वगैरे येत आहेत आपल्याकडे आणि तसेच हे ओल्या लसणाचे चिले बघा किती छान दिसते ना. आपण डोसे पण म्हणू शकतो आणि खूप छान झालेले होते. बघा तुम्हाला प्लेटिंगमध्ये पण दाखवते, छान असे क्रिस्पी झाले होते. आपण तांदळाचाच वापर केला, तांदळाच्याच पिठाचा वापर केलेला आहे. यासाठी नवीन तांदूळ पण वापरतात, पण आपण घरी जे असतील ते पण वापरू शकतो. बघा मस्त गाजराचं लोणचं वाढलेलं आहे, याची पण रेसिपी आम्ही लवकरच शेअर करणार आहोत.
आपण मिक्स असं.
मस्त झालेलं लोणचं आणि त्याच्यानंतर आपण वाढलेले आहेत मस्त असे क्रिस्पी लसणाचे चिले झालेले आहेत. बघा मस्त दिसतंय ना, हिरवा रंग पण छान आलेला आणि हे खूप छान पौष्टिक देखील आहेत. चला आपण याची डिटेल रेसिपी बघणार आहोत आणि सुरुवातीपासून आपण कसं काय केलेलं आहे ते बघणार आहोत. आणि चला आपण आता रेसिपीच्या कृतीला सुरुवात करूया. साहित्य आणि कृती आपण सोबतच बघणार आहोत. बघा मस्त दिसतात ना, खूप हेल्दी रेसिपी आहे बरं का, पौष्टिक आहे आणि आपल्या हिवाळ्यामध्ये तर खूप छान आहे. बघा अशा पद्धतीने आपण <clears throat> बनवलेलं आहे. चला याच्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, आपण छान तांदूळ घेतलेले आहे आणि याला 3 पाण्याने आपण धुतलेले आहे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपण याला 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. आणि एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे मापाच्याच ग्लासाने आणि 3 पाण्याने धुवून आपण हे 6 ते 7 तास म्हणजे रात्रभर भिजू देणार आहोत. म्हणजे उद्या सकाळी आपल्याला जर आज बनवायचं तर रात्री आपण भिजवून ठेवलेले तांदूळ बघा अशा पद्धतीने आपण छान धुवून घेणार आहोत तांदूळ आणि त्याच्यानंतर आपण याला रात्रभर राहू देणार आहोत. जसं डोस्यासाठी करतो आपल्याला तशाच थोडी पद्धत थोडी सिमिलर आहे, पण आपल्याला तांदूळ इतकं जास्त वेळ नाही. बघा अशा पद्धतीने आपण छान तांदूळ धुवून घेतलेले आहे 2 ते 3 पाण्याने आणि त्याच्यानंतर आपण याला रात्रभर झाकून ठेवून देऊया. मग दुसऱ्या दिवशी सकाळी काय करूया, आपण तेच तांदूळ घेऊया आणि मिक्सरमधून आपण छान या तांदळाला बारीक करून घेऊया 1 वाटी पोह्यांसोबत. ते पण पोहे भिजवलेले आहेत आणि आपण ते पोहे पण घालणार आहोत आणि सोबत तांदळाचं पीठ असं आपण ते छान बारीक करून एक मिश्रण करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण पोहे घातलेले आहे 1 वाटी आणि 1 ग्लासभर आपले तांदूळ आहे. आणि त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने आपण ते व्यवस्थित बारीक असं डोसाचं बॅटर करतो तशा पद्धतीने आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. आणि बघा अशा पद्धतीने बघा बॅटर बघा तुम्ही किती छान झालेलं आहे तांदळाचं आणि पोहे मिक्स बॅटर बिलकुल डोसाच्या बॅटरसारखं झालेलं आहे. आणि हे सकाळी सकाळी आपण करून ठेवून दिलेलं आहे 1 ते 2 तास. आपण ते मिश्रण आपण तांदूळ बारीक करून आपण सकाळी 1 ते 1.5 तास ठेवले होते. मग त्यानंतर आपण 11 वाजताच्या जवळपास आपण डोसे बनवायला सुरुवात केली होती. सो त्याच्यासाठी आपण काय घेतलं होतं, छान मस्त हे बॅटर तयार आहे तांदळाचं. आता आपण सारण तयार करूया. आपण छान ओला लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या पाती बघा, ओल्या लसणाच्या या पाती आहे, आपण त्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपण छान मस्त बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आपण हे छान धुवून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मिरच्या. आणि हा जो तुम्ही बघताय हाच आहे तो ओला लसूण मी जो बोलते आहे. आणि त्याचेच आपण चिले बघा मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्यामुळे आपण कमी घेतलेल्या आहे, जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. बघा आपण मिरच्या घातलेल्या आहे. त्याच्यानंतर आपण याचं छान एक वाटण तयार करून घेणार आहोत आणि तेच वाटण आपण त्या डोसाच्या पिठासोबत मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण कोथिंबीर घेतली हिरवी हिरवी. हिवाळा सुरू आहे, अर्थातच हिरव्या भाज्या सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे आणि खूप छान व्यवस्थित मस्त बाजारामध्ये गेलं की सर्व अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपण याला हे छान बारीक करून घेणार आहोत. वाटल्यास आपण याच्यामध्ये थोडं अद्रक पण घालू शकतो. आणि बघा अशा पद्धतीने, आणि त्याच्यामध्ये आपण जिरं पण घातलेलं आहे आणि याला छान वाटून घेणार आहोत. आणि हे वाटून झालं की ते जे आपलं मिश्रण आहे तांदळाचं, आपण त्याच्यामध्ये हे आपण मिक्स करून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. आणि तांदळाचं मिश्रण आपण कसं 1 ते 2 तास आपण ठेवलेलं, सकाळी आता 11 वाजता करायचं, आपण 7 वाजता मिश्रण बारीक करून ठेवलेलं होतं. बघ अशा पद्धतीने आपल्याला ते जे लसणाच्या पाती आहेत आणि कोथिंबीर आणि मिरची याचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ते छान एक जीव आपण करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान दिसते ना. आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ पण घातलेलं आहे, अर्थातच मीठ तर हवंच चवीपुरतं. बघा आपण असं मिश्रण घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि आपण हे याला एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. बघा मस्त झालं, एकदम छान कन्सिस्टन्सी बघा तुम्ही त्या मिश्रणाची खूप छान दिसते की नाही. आणि हे छान असं मिश्रण झालं की आपण त्याला अगेन 10 ते 15 मिनटं रेस्ट देऊया आणि मस्त आपण तवा ठेवणार आहोत. तवा छान गरम झाला, आपण त्या तव्याला सेट केलं की मग आपण मस्त याचे चिले म्हणा, डोसे म्हणा, ते करायला रेडी आहे. तांदूळ घातल्यामुळे बघा आपलं मिश्रण एकजीव झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आणि तांदूळ घातल्यामुळे काय की ना मस्त असा क्रिस्पीनेस येतो त्याला. आणि आता आपला तवा बघा किती छान तापलेला आहे आणि आता आपण त्याच्यावर मस्त आपण चिले टाकायला सुरुवात करूया. बघा आपण मस्त एक पहिला चिला घातलेला आहे आणि बघा खूप छान मस्त असा तवा म्हणजे टाकल्याबरोबर जो आवाज आलेला आहे त्याच्यावर तुम्हाला कळेलच की तवा किती छान गरम झालेला आहे. आणि बघा 2 ते 3 मिनिटं आपण याला होऊ देणार आहोत. तांदळाचं पीठ आहे तर अर्थातच क्रिस्पी होणार आहे. आपण पोहे पण घातलेले आहे, त्याच्यामुळे पण आणखी पौष्टिक तर आहेचच आहेच. आणि हिवाळ्यामध्ये आपण जितक्या भाज्या हिरव्या खाऊया त्या सर्व आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आहे.
आरोग्यवर्धक आहे आणि लसणाचे पण पुष्कळ फायदे आहेत. आणि स्पेशली हिरव्या लसणाच्या, ओल्या लसणाचे, हिरवा हिरवा लसूण म्हणतात, कुठे कुठे ओला लसूण म्हणतात, त्याचे तर आपल्या शरीराला फायदे आहेत. आणि या लसणाच्या पातींचा म्हणजे फायदे, जर सांधेदुखी होत असेल तर खूप जास्त उपयुक्त आहे. आपल्याला या सर्व भाज्या सर्व काही आपल्या शरीरात जायलाच हवं. प्रत्येक काही ना काही हिरव्या भाजीचं तर प्रत्येक विटॅमिन्स आणि मिनरल्स म्हणा हिरव्या भाजीने जातात. बघा आपला मस्त डोसा झालेला आहे एका बाजूने आणि आपण त्याला दुसऱ्या बाजूने असं पलटवलेलं आहे. थोडंसं आपण तेल घालणार आहोत आणि बघा मस्त आपला क्रिस्पी असा डोसा म्हणा, आयतं म्हणा, चिला म्हणा, तुम्हाला जे वाटतं म्हणा, पण खूप मस्त झालेला आहे. पौष्टिक प्लस टेस्टही देखील चवीलाही उत्तमात उत्तम झालेला आहे हा ओल्या लसणाचा, हिरव्या लसणाचा चिला म्हणा, खूप छान झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की नक्की करून बघा. आणि जर ओला लसूण तुमच्याकडे मिळत असेल, हा विदर्भाच्या भागातली रेसिपी सांगते मी तुम्हाला. तिकडे आता हिवाळ्यामध्ये छान ओला लसूण आलेला आहे, हिरवा लसूण आलेला आहे, म्हणून आपण ही रेसिपी केलेली आहे. आणि बघा तुमच्या भागात जर भेटत असेल हा लसूण तर नक्की नक्की तुम्ही करून बघा. आणि बघा मस्त आपले छान असे डोसे रेडी आहेत. आणि त्याच्यानंतर डोसे झाले की आपण एक लोणच्याची रेसिपी मी लवकरच शेअर करणार आहे, शॉर्टवर टाकणार आहे. आपले छान गाजर आले आहेत ना, <clears throat> गाजर मुळा म्हणा, अशा 2-3 आपण पालेभाज्या फळभाज्या मिळून आपण एक लोणचं तयार केलेलं आहे, इन्स्टंट लोणचं तयार केलेलं आहे. त्याची रेसिपी लगेच शेअर करणार आहे आणि ती आपण या ताटामध्ये वाढलेली आहे. बघा आपले डोसे रेडी आहे. छान आपण ताट वाढून घेणार आहोत, मस्त असा लोणचं वाढणार आहोत. इन्स्टंट लोणचं गाजर वापरून आपण केलेलं आहे, ते वाढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण छान मस्त असे 2 चिले वाढणार आहोत, हिरव्या लसणाचे, ओल्या लसणाचे. आणि बघा आपली ही रेसिपी मस्त रेडी आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता या व्हिडिओचा एंड इथेच करते आणि श्री स्वामी समर्थ. मस्त झाल्यात ना चिले, नक्की नक्की करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. चला बाय.